नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. मयत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आज पत्रकारांना माहिती देताना एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे तपास यंत्रणेवर आमचा भरोसा राहिलेला नाही. फार महत्त्वाचं स्टेटमेंट. सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया यांनी सुद्धा अशाच पद्धतीचे आज बातमी म्हणजे पत्रकारांना माहिती सांगितली, अशाच पद्धतीचा आरोप केला आणि त्यांनी असं महत्त्वाचं स्टेटमेंट केलं आहे, <clears throat> हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होणं हा जामीन मिळवण्याचा राजमार्ग आहे असं त्या म्हणतात. या दोन विष <clears throat> विषयावरती आपण आज बोलणार आहोत. शिवलिंग मोराळेंची लक्झरी गाडी घेऊन वाल्मिक कराड हा तीस तारखेला सगळ्यांना देतो, एकतीस तारखेला ते शरण येतात. शरण कसलं? लक्झरी लाईफ, डॉन सारखं येतात, त्याच गाडीनं येतात. ही गाडी टोल नाक्यावर तीस तारखेला दिसते, पेट्रोल पंपावर दिसते, हॉटेलच्या दारात दिसते, सी I D ऑफिसमध्ये याच गाडीनं ते शरण येतात. सगळीकडचं लोकेशन पत्रकारांना मिळतं आणि त्याच्या बातम्या सगळ्या समाज माध्यमावर येतात. धनंजय देशमुख विचारतात, हे जर पत्रकारांना सगळं जर मिळत असेल तर मग पोलिसांनी आतापर्यंत कसली चौकशी केली, त्यांना हे का मिळत नाहीत? आणि आता तर वाल्मिक कराड जो मास्टर माइंड आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यानंच घडवून आणलेल्या आहेत, तो आता हॉस्पिटलमध्ये आराम फरमावत आहे, आरामात आहे सगळं. म्हणजे हे एकूण जे प्रकरण आहे, एकूण प्रकरण जे गुंडांची राजकारणी आणि यंत्रणा ही सगळी मिलीभगत आहे, अशा पद्धतीचं वातावरण एकूण दिसून येतं. <clears throat> काल रात्री अचानकपणे पोटदुखी वाल्मिक कराडला सुरू होते, यंत्रणा तत्परतेने तयार होतात, लागलीच हॉस्पिटल जिल्हा रुग्णालयात हलवतात आणि <clears throat> म्हणजे तब्येत अगदी व्यवस्थित आहे वाल्मिक कराडांची अशी योग्य ती म्हणजे सहकार्य त्याला करतात, मेडिकल सपोर्ट देतात, मेडिकल सहकार्य करतात. ही इतकी तत्परता कशामुळं होते? सी I D आणि एस I T हे दोन्हीही यंत्रणांचे अधिकारी हे त्यांना मदतच करतात. या यंत्रणावर आमचा भरोसा राहिलेला नाही. त्यामुळं <clears throat> सगळ्यात म्हणजे सगळ्याच आरोपींना हे सगळे मदत करण्याच्या मानसिकतेत असतात. वाल्मिक कराडला तर ते उघड उघड पहिल्या दिवसापासून सहकार्य करतात. आतापर्यंत त्यांच्यावर त्यांना मदत करणाऱ्या किती जणांना त्याने अटक केलंय हा एक सवाल आहे. फरार कालावधीत त्यांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलंय त्यातल्या किती जणांना पोलिसांनी अटक केलंय प्रश्न आहे. त्यामुळे हे सगळे प्रकार घेऊन मी सी I D आणि एस I टीच्या अधिकाऱ्यांना भेटणार आहे असं ते म्हणतात. मित्रांनो, दुसरा प्रकाराचा थोडक्यातच बघणार आहोत. अंजलीताई दमानिया एक सामाजिक कार्यकर्त्या. खरं तर त्यांचं या प्रकरणातलं योगदान अत्यंत मोठं आहे. या <clears throat> चौकशी कामी त्यांनी दिलेलं योगदान जे आहे संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी ते अतिशय मोलाचं आहे. त्याची चौकशी हे करता येणार नाही, इतकं मोठं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्याने असं सांगितलं आजच्या पत्रकार परिषदेत की यंत्रणा जाणीवपूर्वक त्या सगळ्या सह ह्यांना आरोपींना सहकार्य करताना दिसून येतात. पहिल्या दिवशी सांगितलं शासनानं की आम्ही सखोल चौकशी करणार, कुणालाही सोडणार नाही. पंधरा दिवस काहीच झालं नाही. बघा गंमत. आता शेवटच्या टप्प्यात त्यांच्या दृष्टीनं एकोणतीस अकरा चोवीसला एक महत्त्वाचा व्हिडिओ हाताशी आला. समाज माध्यमातून तो सगळ्यांच्याकडे व्हायरल झाला, पण तो कोर्टात सादर केला नाही एस I टीनं, नाही सादर केला. त्या व्हिडिओवरनं त्या व्हिडिओतून खंडणी आणि खून याचा नेक्सस जोडता येतो त्या माध्यमातनं, असं काहीही केलं नाही. म्हणजे सुदर्शन घुले, प्रतीक घुले, चाटे सगळे होते त्याच्यामध्ये आणि सगळ्यात पुढे वाल्मिक कराड. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या व्हिडिओमध्ये P S I Rajesh Patil म्हणजे सब इन्स्पेक्टर राजेश पाटील सुद्धा दिसत होते. अगदी निवांत रमत गमत चाललेले होते. मग हे एवढा महत्त्वाचा व्हिडिओ कोर्टासमोर का आणला नाही हे आश्चर्य नाही का? पुढं जाण्यापूर्वी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो. आज तागायत नऊ डिसेंबरला हे झालंय. वाल्मिक कराड हा खुनाच्या आरोपाखाली कुणालाही सोडणार नाही, सगळे फुकट बोलतात राजकारणी, अगदी मोठं बोलतात, पत्रकार विचारतात काय ते सांगा, तेव्हा नंतर कुणालाही सोडणार नाही, सगळ्यांना फाशी होणार.
जो मास्टर माइंड म्हणून सगळ्यांनी सांगितलं गेलेलं आहे, धनंजय देशमुख त्या संतोष देशमुखांचे भाऊ, त्यांचं घरातलं सगळे सांगतात, त्या वाल्मिक कराडांना अजूनही तीनशे दोनचा आरोपी <clears throat> पोलिसांनी केलेलं नाही अशी माहिती उघड झाली. बघा, गंमत आहे नाही, कारण कोर्टात तसं त्यांनी सांगितलेलं नाही म्हणून हा अविश्वास. हे आहेत, हे सगळे त्यामुळं सामील आहेत असं वाटायला लागतं. हा नवीन व्हिडिओ घेऊन हे एस I T वाले कोर्टासमोर त्यांनी पी सी का मागितली नाही, का या व्हिडिओला धरून त्यांनी अधिक चौकशी केली नाही, आमची चौकशी सगळी झाली असं लगबगीनं त्यांनी कसं काय सांगितलं, इतकी गडबड का केली, कारण याचं त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे, पण ते करत नाहीत. ते काहीही काय चाललंय हे बाहेरच्या जनतेला सुगावा लागू देत नाहीत असं धनंजय देशमुख साहेब सुद्धा म्हणतात. दुसरी एक गोष्ट सांगतो, त्या रात्री काल <clears throat> लगबगीने रात्री त्याला अचानकपणे वाल्मिक कराडांचे पोटदुखी सुरू झाली. जिल्हा रुग्णालयात त्यांना लगबगीनं हलवण्यात आलं यंत्रणेनं. आता काय करणार तुमच्या माहितीकरता सांगतो, जिल्हा रुग्णालयात पोटदुखीसाठी हजर केलं, आता नंतर म्हणणार थोडं प्रकरण किचकट आहे, जास्त तब्येत बिघडायला, खाजगी हॉस्पिटलमध्ये हलवण्यासाठी परवानगी द्या, पोलीसच सादर करतील. आज जसं एम सी मागितली एस I टीनं तशाच पद्धतीनं होईल आणि एक मेडिकल हिस्ट्री तयार केली करतील. कारण मुख्य मुख्य मुद्दा कसा आहे, मोकामधल्या कुठल्याही आरोपीला सहजासहजी जामीन होत नाही, तेवढ्यासाठी ह्या मेडिकल हिस्ट्री तयार करतील आणि मेडिकल हिस्ट्री तयार केल्या केल्यानंतर मग कोर्टाला ते सादर करतील आणि म्हणतील की या कारणास्तव त्यांना आता तुम्ही जामीन द्या, जरी आरोपी मोकामध्ये असला तरीही. म्हणजे आता बघा, जामीन आता एम सी टू जामीन या कालावधीत ते हॉस्पिटलमध्ये एन्जॉय, हॉस्पिटलमध्ये निवांत आहेत आणि त्यानंतर त्यांना जामिनासाठी प्रयत्न. याचं उदाहरण सांगताना त्याने एक फार छान उदाहरण सांगितलं, ते म्हणजे नुकतंच असलेल्या छगन भुजबळ साहेबांचं, ज्यांना आता मंत्रिपद मिळाले नाही, सा ते प्रचंड नाराज आहेत, फार मोठं कार्य केलेलं आहे त्यांनी या महाराष्ट्रासाठी, त्यांनाच माहिती आहे, ते सांगतील कदाचित.
त्यांच्यावरती ज्यावेळेला ईडीची कारवाई झाली, आर्थर रोड जेलमध्ये त्यांना ठेवण्यात आलं आणि त्यांची जामीन होत नव्हती, त्यावेळेला त्यांनी अशाच पद्धतीनं मेडिकल हिस्ट्रीवरती त्यांनी मा मागितले होती मागितला जामीन आणि मग त्या मेडिकल हिस्ट्रीवरती त्यांना जामीन मिळाला. दरम्यानच्या काळात त्यांनी रॉयल ट्रीटमेंट एन्जॉय केली होती. आहे नाही गंमत? म्हणून अंजलीताई म्हणतात, मी एडीजी सक्सेना साहेब, डी जी पोलीस महासंचालक Shukla madam, C J I हायकोर्टाचे, या सर्वांना लेखी अर्ज देणं. सगळं त्यांचे असं स्पष्ट मागण्या, सगळं प्रकरण मुंबई कोर्टात तुम्ही हलवा, आर्थर रोड जेलमध्ये ह्या सगळ्या आरोपींना हलवा आणि तिथं केस चालू चालू देत की तिथल्या मोठ्या एवढ्या सगळ्या यंत्रणेचे ह्यांचे कुणाचे संबंध व्यक्तिगत असणार नाहीत या आरोपींचे, अशा ठिकाणी हलवा. किंबहुना पाचशे मीटर अंतरावरती तरी कमी, पाचशे किलोमीटर अंतरावर तरी या सगळे प्रकरण हलवलं पाहिजे, असं त्यांनी मागणी केलेली आहे. इतकं गंभीर प्रकरण असून सुद्धा जर यंत्रणेचा फायदा घेऊन जर हे सुटणार असतील तर कोण वाचवणार या राज्याला, असा त्यांचा सवाल आहे. मित्रांनो, एकूण काय आपण तिसऱ्या टप्प्यात, आणि हा सगळ्यात महत्त्वाचा एक स्टेटमेंट आहे, गुंड, आरोपी, राजकारणी, पोलीस आणि सगळी यंत्रणा, या सगळ्यांचा असा नेक्सस आहे, नेक्सस संगणमत आहे. आणि हा आज अंजलीताई दमानियांनी उघड केला. जर की ती ही केस बीडमध्ये चालवली तर त्या म्हणतात वाल्मिक कराड सुटण्याची शक्यता जास्त आहे, त्याला ही यंत्रणा सोडवेल. त्यासाठी सगळ्यात प्राथमिक आव कुठली गोष्ट असेल तर धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा ही यातली मध्यवर्ती गोष्ट आहे. फडणवीस साहेबांच्या विषयी, मुख्यमंत्र्यांच्या विषयी त्यांना विचारलं तर ते सांगतात ते राजकारणी राजकारण करतायत, आपल्या सहकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत. जर धनंजय मुंडे साहेब म्हणजे सॉरी संतोष देशमुख साहेबांना न्याय मिळायचा असेल, त्यांच्या <clears throat> संतोष देशमुख सरपंचांना जर न्याय मिळायचा असेल तर हे सगळं प्रकरण मुंबई कोर्टात हलवलं पाहिजे आणि धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेतला पाहिजे. त्याशिवाय या गोष्टी सहज शक्य नाहीत असं त्यांनी म्हटलंय. आणि हे वास्तव वाटतं, याच्यापासून दूर गेला असता न्याय मिळण्याची शक्यता सुतराम नाही अशी स्थिती आहे. धन्यवाद. माझी पोस्ट या पोस्टवरती आपण आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्ते.